नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. या अगोदर चॅनलवरती आपण लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या दाताच्या आरोग्याविषयी खूप सारे व्हिडिओज पोस्ट केलेले आहेत, जसं की balala daat kadhi yetat, कोणत्या सिक्वेन्सने येतात, कीड लागू नये, कॅव्हिटी होऊ नये म्हणून तुम्ही काय करायला हवं, किंवा दात येत असताना होणाऱ्या ज्या काही वेदना आहेत त्यापासून आराम देण्यासाठी वेगवेगळे मसाज असतील किंवा उपाय, टिप्स मी सांगितलेले आहेत. बाळाचे दात कधी पडतात हे सुद्धा आपण या अगोदर शेअर केलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. तुम्हाला जर ते चेक करायचं असेल तर तुम्ही तिथे त्या लिंक्स क्लिक करून ते व्हिडिओज पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बाळाचे जेव्हा दुधाचे दात पडतात आणि परमनंट टीथ किंवा जे अडल्ट टीथ आपण म्हणतो ते येतात, तर त्यावेळी ते वाकडे तिकडे येऊ नये यासाठी काय गोष्टी फॉलो करायला हव्यात. अगदी बाळ लहान असल्यापासून तुम्हाला या सगळ्या गोष्टींकडे विशेष लक्ष देणं गरजेचं असतं. आणि लहान मुलांच्या बाबतीमध्ये तर हे जे दात व्यवस्थित येणं ही गोष्ट आहे ही फक्त सौंदर्यासाठीच नाही तर आरोग्यासाठी सुद्धा खूप जास्त महत्त्वाची आहे. कारण बाळाचे दात जर वेडेवाकडे असतील तर बाळाच्या आरोग्यावरती सुद्धा त्याचा खूप मोठा परिणाम होतो. या व्हिडिओमध्ये मी या टिप्सही सांगणार आहे. शिवाय दात वेडेवाकडे असण्याचे काय काय तोटे होऊ शकतात आणि कोणते उपाय तुम्ही कोणत्या वेळेमध्ये करू शकता या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की बाळाचे किंवा लहान मुलांचे दात जर वेडेवाकडे आले असतील, येत असतील तर त्यावेळी काय काय नुकसान होऊ शकतं, काय काय तोटे होऊ शकतात. पहिली गोष्ट म्हणजे बाळाचे दात जेव्हा वेडेवाकडे असतात तर त्यावेळी तुम्ही ते व्यवस्थितरित्या साफ करू शकत नाही. ब्रश अशा वेड्या वाकड्या दातामध्ये व्यवस्थित पोहोचत नाही आणि त्या कारणामुळे अन्नाचे कण या दातामध्ये तसेच अडकून राहतात, ज्या कारणामुळे कॅव्हिटीज किंवा कीड लवकर लागू शकते, हिरड्यांना सूज येऊ शकते, शिवाय तोंडाचा वास सुद्धा येतो आणि या सगळ्या गोष्टी बाळाच्या आरोग्यावरती परिणाम करतात. जेव्हा बाळाचे दात हे वेडेवाकडे असतात तर त्यावेळी वरचे आणि खालचे जे दात आहेत हे एकमेकांवरती न व्यवस्थित बसल्या कारणामुळे बाळ जे अन्नपदार्थ खातो आहे हे बाळाला व्यवस्थित चावता येत नाही, बाईट मिसमॅच होतो आणि या कारणामुळे बाळाच्या तोंडाचे जे स्नायू आहेत, हाडं आहेत किंवा जबडा आहे यावरती एक विशेष ताण येतो आणि त्या कारणामुळे बाळाला खाण्यामधली जी गोडी आहे ही कमी होते. शिवाय बाळ व्यवस्थित चावून न खाल्ल्यामुळे पोटाचे सुद्धा वेगवेगळे विकार होतात आणि बाळाच्या जबड्याचा जो काही हाडं आहेत किंवा मसल्स आहेत हे दुखायला लागतात. अल्टिमेटली बाळाला डोकेदुखी होते किंवा इतर वेगवेगळे डिसऑर्डर्स होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. पुढची गोष्ट म्हणजे बाळाला पचनाच्या रिलेटेड ज्या काही समस्या आहेत या सुद्धा जास्त उद्भवतात. बाळाला सतत पोटदुखी होणं, गॅस, कॉलिक किंवा पचनाचे आजार होण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाच्या बोलण्यावरती सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. अर्थातच जेव्हा बाळाचे दात हे एका ऑर्डरमध्ये नाही आहेत किंवा ओव्हरलॅप झालेले आहेत, वाकडे तिकडे आलेले आहेत, तर त्यावेळी बाळ जे बोलतो आहे याचे उच्चार व्यवस्थित होत नाहीत. आपण बऱ्याचदा पाहतो ना, बाळ सगळ्या गोष्टी तर व्यवस्थित बोलतो, परंतु काही जे उच्चार आहेत हे बाळाला व्यवस्थित करता येत नाही. विशेषतः स चा उच्चार असेल, श चा उच्चार आहे किंवा च चा उच्चार आहे, हा बाळाचा व्यवस्थित होत नाही, तर ते या वाकड्या तिकड्या दातामुळे होऊ शकतं. आणि अर्थातच जेव्हा बाळ बोलताना थोडंसं बोबडं बोलतो किंवा हे जे उच्चार आहेत हे बाळाचे व्यवस्थित होत नाहीत, तर त्यावेळी बाळाचा आत्मविश्वासही कमी होतो. शिवाय हे दात जर पुढचे ओव्हरलॅप झालेले असतील किंवा खूप जास्त बाहेर आलेले असतील, वाकडे तिकडे असतील, तर त्यावेळी हसताना असेल किंवा बाळ बोलताना बाळाचा जो आत्मविश्वास आहे हा कमी होतो. अन्नपदार्थ अडकून राहिल्यामुळे तोंडाचाही वास येतो आणि या सगळ्या गोष्टी बाळाचा कॉन्फिडन्स लो करण्यासाठी खूप जास्त कारणीभूत ठरतात. आणि म्हणूनच बाळाचे दात हे एका सिक्वेन्सने किंवा सरळ व्यवस्थित येणं किंवा वाकडे तिकडे न होणं हे खूप जास्त गरजेचं आहे. बाळाचे परमनंट दात आहेत हे वेडे वाकडे येऊ नये यासाठी बाळाला जर तुमच्या अंगठा चोखण्याची, बोटं चोखण्याची, खेळणी किंवा काही वस्तू चोखण्याची सवय असेल तर ती तुम्हाला लवकरात लवकर बंद करणं गरजेचं आहे. जोपर्यंत बाळाला दुधाचे दात येत आहेत तोपर्यंत काही हरकत नाही किंवा एक ठराविक वयानंतर तुम्हाला ही जी सवय आहे ही बंद करायला हवी. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही बाळाला बाटलीने दूध देत असाल तर ते सुद्धा तुम्हाला बंद करणं गरजेचं आहे. ऑलमोस्ट 1 ते 1.5 वर्षानंतर तुम्हाला बाटलीचा वापर अजिबात करायचा नाही किंवा जी चोखणी आहे म्हणजे फक्त निपल तोंडामध्ये देणं, तर या गोष्टी सुद्धा तुम्हाला बंद करणं गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळ श्वास कसा घेतो आहे हेही तुम्हाला चेक करायचं आहे. बऱ्याचदा मुलं नाकाने श्वास न घेता तोंडाने श्वास घेतात. जेव्हा मुलं तोंडाने श्वास घेतात तर त्यावेळी जबड्याचा जो काही विकास आहे किंवा वाढ आहे ही व्यवस्थित होत नाही, त्याच्यावरती त्याचा परिणाम होतो, वाढीवरती परिणाम होतो आणि अर्थातच जे बाळाचे परमनंट दात येणार आहेत तर ते एका सिक्वेन्सनी किंवा व्यवस्थितरित्या न येता त्याची अलाइनमेंट चुकते किंवा दात हे ओव्हरलॅप होतात, वाकडे तिकडे येतात. तर जर तुमचा बाळ हा तोंडाने श्वास घेत असेल, मग ते झोपल्यानंतर असू द्या किंवा दिवसा असू द्या, तर त्यावेळी तुम्हाला ENT म्हणजेच जे काही कान, नाक आणि घशाचे जे स्पेशालिस्ट असतात तर त्यांचा सल्ला लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा मी पाहिलेलं आहे की मुलं मोठी झाली तरी सुद्धा मुलांना अगदी प्युरी फॉर्ममध्ये किंवा पातळ असे पदार्थ खायला दिले जातात. मी नेहमी हे सजेस्ट करते की बाळ जसा 8 महिन्याचा होतो तर त्यानंतर बाळाला टेक्स्चर्ड फूड तुम्ही द्यायला हवं. तुम्ही जर बाळाला योग्य वयामध्ये टेक्स्चर्ड फूड दिलं तर बाळाच्या जबड्याचा विकासही छान होतो आणि बाळाचे दात सुद्धा व्यवस्थितरित्या यायला मदत होते. बाळ चावून खायला लवकर शिकतो आणि अर्थातच असं चावून खाल्लेलं अन्न बाळाच्या वाढीसाठी, विकासासाठी खूप जास्त फायद्याचं ठरतं.
त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे जेव्हा बाळाचे दुधाचे दात पडतात तर त्यानंतर जिथे रिकामी जागा झालेली आहे किंवा नव्याने जो आपला परमनंट दात येतो आहे तर तिथे बाळाला वारंवार हात किंवा जीभ लावू द्यायची नाही. जेव्हा असा नवीन आलेला दात बाळ हा जिभेने पुढे मागे ढकलतो तर त्यावेळी सुद्धा त्याची जी अलाइनमेंट आहे तर ती चुकते किंवा ती थोडीशी बदलते, त्यामुळे दात हा वेडावाकडा होऊ शकतो. आता प्रश्न हा राहतो की मुलांचे ऑलरेडी दात जर वाकडे झाले असतील, ओव्हरलॅप झालेले असतील किंवा त्याची सिक्वेन्स अलाइनमेंट थोडीशी बदललेली असेल तर त्यावेळी काय करायचं आहे. पण मुलांचे दात जसे पडायला लागतात किंवा दात यायला लागतात तर त्यानंतर तुम्हाला वेळोवेळी डेंटिस्टचा सल्ला घेणं हे गरजेचं आहे. जर दात वेडे वाकडे झाले असतील तर त्यावेळी लवकरात लवकर तुम्हाला अलायनर किंवा ब्रेसेस किंवा जी तार लावून आपण म्हणतो ना, तर ती तार लावून ते दाताची जी ठेवण आहे ही तुम्ही व्यवस्थित करू शकता. पण ही ठेवण आपोआप होईल किंवा बाळ मोठं झाल्यानंतर होईल किंवा याचा काही त्रास होणार नाही यासाठी जर तुम्ही वाट पाहिली तर जसं बाळ मोठा होईल त्यानंतर हे करणं थोडंसं अवघड होऊन जाईल. या बाबतीत आणखी एक गोष्ट मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडेल. अद्वैत आता 7 वर्षाचा आहे आणि आतापर्यंत अद्वैतचे जे दुधाचे दात आहेत हे पडलेले नव्हते. आपण त्याला मागे म्हणजे पुढचे जे 2 दात आहेत खालचे तर त्याच्या मागे 2 परमनंट दात यायला लागले होते. पुढचे दुधाचे दात तसेच होते पण तरीही मागे परमनंट दात हे यायला लागलेले होते, ज्यामुळे त्याची अलाइनमेंट जी आहे ही थोडीशी आतल्या बाजूला होते. आम्ही वेळेमध्ये डॉक्टरांना दाखवलं, डेंटिस्टना दाखवलं आणि काही दिवसात त्याचा जो पहिला दात आहे दुधाचा तो पडला, पण जो मागचा दात होता तो मागेच होता. तर डेंटिस्टने आम्हाला हा सल्ला दिला की त्यांनी जिभेने तो जर दात पुढे ढकलला तर तो बरोबर त्या लाईनला येईल किंवा ती जी काही लाईन आहे दातांची तर त्या दाताच्या लाईनला तो व्यवस्थित बसेल. आम्हीही त्याला तसंच सांगितलं आणि तो दात आता जागेवरती आहे. दुसरा दात अजूनही मागे आहे, तो दातही जेव्हा दुधाचा पुढचा दात पडेल तर त्यावेळी त्याला तोही दात पुढे ढकलायला लावणार आहे आणि म्हणजे तो वेळेमध्ये येईल. जर तुम्ही वेळेमध्ये हे जे काही टिप्स आहेत किंवा या गोष्टी फॉलो केल्या तर भविष्यामध्ये हे जे अलायनर लावणं आहे किंवा तार लावणं या गोष्टी टळू शकतात. म्हणूनच माझं हे सजेशन राहील की वेळोवेळी तुम्हाला डेंटिस्टला भेटणं, त्यांचा सल्ला घेणं हे गरजेचं आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.